ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र क्राईम स्पॉटला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
rahul gandhi यांच्या सभेसाठी कल्याणातून congress कार्यकर्ते बस, लोकल, खासगी गाड्यांनी मुंबईच्या दिशेने रवाना. राहुल गांधी यांच्या bharat jodo nyay यात्रेचा शनिवारी समारोप झाला. आज राहुल गांधी यांची शिवाजी पार्कमध्ये जाहीर सभा होणार आहे. या सभेच्या निमित्ताने काँग्रेससह राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. राहुल गांधी यांच्या सभेसाठी कार्यकर्ते कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोळसेवाडीमधून मुंबईच्या दिशेने आज सतरा मार्च रोजी दुपारी अडीच वाजण्याच्या सुमारास निघाले. कल्याणमधून पंधरा ते सोळा बसेस दादरच्या दिशेने निघाले असून हजारो कार्यकर्ते खासगी वाहन तसेच ट्रेनने मुंबईच्या दिशेने राहुल गांधी यांच्या सभास्थळी जाणार असल्याची माहिती कल्याण डोंबिवली जिल्हाध्यक्ष सचिन पोटे यांनी दिली आहे.
आम आमचे नेते राहुलजी गांधी चौदा जानेवारीपासून ही जी पदयात्रा, न्याययात्रा त्यांनी जी सुरू केली होती ती आज मुंबई येथे shivaji park येथे संपणार आहे आणि त्याचं स्वरूप जाहीर सभेमध्ये असणार आहे. गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारच्या काळामध्ये जे चुकीचे निर्णय घेतले गेले त्यामुळे या देशातल्या गोरगरीब, दलित, महिला यांच्यावर जो अन्याय गेल्या अनेक वर्षापासून होत आहे, बेरोजगारी असेल, महागाई असेल, देशाचं संविधान असेल, हे सं धोक्यात आणण्याचं काम भाजप सरकार करत आहे. आणि या देशात जर पुन्हा नरेंद्र मोदी हे सत्तेवर आले तर या देशामध्ये पुन्हा निवडणुका होणार नाहीत. ही निवडणूक ही शेवटची निवडणूक ठरेल, कारण ज्या पद्धतीने ते नरेंद्र मोदी हे देश चालवत आहेत, काही ठराविक उद्योगपतींच्या हातामध्ये त्यांनी हा देश विकून टाकला आहे. त्यांचं सोळा लाख करोड कर्ज उद्योगपतींचं माफ केलं आहे. तिथे शेतकऱ्यांचं इतक्या आत्महत्या होत आहेत, एक लाख करोड त्यांना कर्ज माफ करता येत नाही. आणि या सर्व गोष्टी प्रचंड प्रमाणात देशामध्ये असंतोष आहे, लोकांमध्ये राग आहे, रोष आहे आणि या याचं रूपांतर या येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता नक्कीच मोदी सरकारला दाखवून देईल. जर पुन्हा या देशामध्ये मोदी सत्तेत आले तर या देशातली लोकशाही, या देशातलं संविधान संपुष्टात येईल. त्यामुळे हा ही जी सभा ही देश वाचवणारी क्रांतिकारी सभा आहे. त्याच्यामुळे या सभेमध्ये सा सामील होणारी ही एक प्रकारची स्वातंत्र्याची, अस्तित्वाची, महाराष्ट्राची असेल किंवा आपल्या भारताच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि ही लढाई लढण्यासाठीच आज आम्ही सर्व कल्याणमधले कार्यकर्ते असतील, कल्याण डोंबिवली जिल्ह्यातील अनेक भागातून, अनेक ब्लॉकमधून बसच्या बस आणि गाड्यांमधून लोक या सभेला जात आहेत.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.